नमस्कार मित्रांनो, अतिशय दुःखद घटना आहे. हयातीचा दाखला घेऊन आलेल्या वृद्धेचा तहसील कार्यालयात मृत्यू झाला. तर मित्रांनो, आपल्या सर्व लाभार्थ्यांना विनंती आहे की आपणही दाखले घेऊन जाताना, जमा करताना त्या ठिकाणी जास्त धावपळ करू नये. उन्हाचा त्या ठिकाणी आपल्याला त्रास होऊ शकतो, त्यासाठी आपण आपल्या तब्येतीची काळजी घ्यावी. पाण्याची बॉटल वगैरे सोबत ठेवा आणि जाताना कोणाला तरी सोबत घेऊन जा आणि आपली तब्येत खराब होणार नाही याकडे पण लक्ष द्या. एखादा दिवस मागे पुढे झाला दाखला देण्यासाठी तरी काळजी करण्यासारखं व काही नाही आहे. तर त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या तब्येतीची काळजी घेऊनच पुढचं नियोजन करा. काय बातमी आहे तर बघूया. मग मिरजेत तहसील कार्यालयात श्रावण बाळ पेन्शन योजनेसाठी हयातीचा दाखला जमा करण्यासाठी आलेल्या सखुबाई बनसोडे, वय एक्क्याऐंशी, राहणार किल्ला भाग मिरज, या वृद्ध महिलेचा तहसील कार्यालयाच्या आवारातच हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. बुधवारी दिनांक एकोणतीस दुपारी ही घटना घडली. या घटनेनंतर प्रशासनाविषयी नागरिकांनी संताप व्यक्त केला. मिरज तालुक्यात निराधार, श्रावणबाळ व इतर शासकीय योजनांच्या सुमारे बारा हजार लाभार्थी महिला आहेत. श्रावणबाळ योजनेअंतर्गत पासष्ट वर्षावरील वृद्ध महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपये अनुदान मिळते. मात्र हे अनुदान मिळवण्यासाठी दरवर्षी जून महिन्यात जिवंत असल्याचा दाखला संबंधित लाभार्थ्यांना स्वतः देणे आवश्यक आहे. श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी असलेल्या सखुबाई यांना एप्रिल मे महिन्याचे अनुदान मिळाले नव्हते. हयातीचा दाखला हजर केल्यानंतर जून महिन्यात तरी दीड हजार अनुदान मिळेल या आशेने सखुबाई बनसोडे यांनी बुधवारी दुपारी नातवासोबत तहसील कार्यालयात आल्या होत्या. तहसील कार्यालयात आल्यानंतर कोणास काही कळण्यापूर्वीच अचानक त्या खाली कोसळल्या. त्यांना नागरिकांनी तातडीने रुग्णालयात दाखल केले, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. शासनाच्या विविध योजनेतील लाभार्थी वृद्ध महिलांना पेन्शनसाठी नेहमीच ताटकळावे लागते. निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना या महिन्यात आधार कार्ड पडताळणी करण्याच्याही सूचना देण्यात आल्या आहेत. शासकीय कार्यालयात विविध योजनांचा लाभ मिळवण्यासाठी दाखले व कागदपत्रांच्या पूर्ततेसाठी हेलपाटे मारावे लागत असल्याने निराधार वृद्ध हतबल होतात. सखुबाई यांच्या मृत्यूस कारणीभूत असणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाईसाठी आंदोलन करणार असल्याचा पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडे यांनी सांगितले. अशा प्रकारची मित्रांनो, या ठिकाणी ही दुःखद घटना घडलेली आहे. तरी आपण परत एकदा सर्व लाभार्थ्यांना विनंती आहे की आपण आपल्या तब्येतीची काळजी घेऊन या ठिकाणी हे दाखले जमा करण्यास जावे आणि काही अडचण असल्यास आपण आम्हाला कमेंट करू शकता. आम्ही आपल्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करूया. आपल्याला लवकरात लवकर सर्व मागील महिन्याचे पैसे हे एकदाच मिळणार आहेत. त्यामुळे आपण सर्वांनी काळजी न करता शांततेत आपले काय दाखले असतील किंवा काही कागदपत्र असतील ते जमा करा आणि आपल्या स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या. गोळ्या औषधे सोबत राहू द्या, पाण्याची बॉटल सोबत ठेवा आणि उन्हामध्ये जास्त जाऊ नका. तरी आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.